आत्मविश्वासाने केलेले काम. एके दिवशी एक कुत्रा जंगलामध्ये रस्ता चुकलेला असतो आणि तेवढ्यात त्याला एक सिंह त्याच्याकडे येताना दिसतो. कुत्र्याला खूप भीती वाटू लागते. आता माझं संपलं, आता मी मरणार, असा तो मनात विचार करू लागतो. त्याने इकडे तिकडे पाहिले तर तेथे काही हाडे पडलेली होती. तेथील हाडे पाहून त्याच्या मनामध्ये कल्पना आली आणि तो सिंह आलेला पाहून कोरडी हाडे चघळू लागला आणि जोराने बोलू लागला, खूपच मस्त होती ही मेजवानी. अजून एक असाच सिंह मिळाला पाहिजे, मग माझे पोट भरेल. आणि कुत्र्याने एक ढेकर दिले. हे ऐकून सिंह थोडा घाबरला आणि विचार करू लागला, हा कुत्रा सिंहाची शिकार करतो, आपण आता या कुत्र्यापासून जीव वाचवला पाहिजे, असे म्हणून तो पळून गेला. परंतु झाडावर एक माकड हे सर्व पाहत होता. त्याला वाटले, आता आपल्याला चांगली संधी आहे, ही सर्व हकीकत सिंहाला सांगितले तर सिंह आपल्याला बक्षीस देईल, म्हणून तो सिंहाच्या मागे पळू लागला. सिंहाच्या मागे माकड गेलेले कुत्र्याने पाहिले. आता हे माकड जाऊन सिंहाला काहीतरी सांगणार याची जाणीव कुत्र्याला झाली होती. दुसरीकडे माकडाने सिंहाला सर्व कथा सांगितली, कुत्र्याने सिंहाला कसे मूर्ख बनवले ते. हे ऐकून सिंह जोरात गर्जना करत म्हणाला, काय असे केले त्या कुत्र्याने, मला फसवलं, चल तू माझ्याबरोबर, मी आता त्याला संपवून टाकतो. आणि सिंहाने माकडाला पाठीवर बसवले आणि तो तेथून निघाला आणि कुत्र्याच्या दिशेने चालायला लागला. कुत्र्याने सिंह आपल्याकडे येत असलेले पाहून परत त्याला भीती वाटली. परत त्याच्या पुढे जीवाचा धोका निर्माण झाला. परत कुत्र्याने पुन्हा एकदा हिंमत दाखवली. त्याने सिंहाकडे पाठ फिरवून बसला.
आणि जोरात बोलायला लागला, ही माकडं ना कुठे मेली काय माहीत. त्यांना जाऊन एक तास पूर्ण झाला, अजूनही सिंहाला जाळ्यात पकडू शकले नाहीत. हे ऐकून सिंहाने माकडावर एक वार केला आणि त्याला मारलं आणि मागच्या माग पळून गेला. तात्पर्य, आपल्या बुद्धीच्या जोरावर व आत्मविश्वासाने कुत्र्याने स्वतःचा जीव दोनदा वाचवला.